भंडारा शहरातील नागपुर नाका भोजापूर येथे अज्ञात वाहनाने गायीला धडक दिल्याची घटना उघडकीस आली आहे. यात गाय जखमी झाली आहे. भंडारा शहरातील नागपुर नाका भोजापूर येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी तीन वाजता दरम्यान अज्ञात वाहन चालकाने गायीला धडक देऊन जखमी केले. त्यात गायीच्या मागील दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली. परिसरात उपस्थित असलेल्या लोकांनी दुपारपासून अनेक संघटनांना सूचना केली, मात्र कोणीही त्या ठिकाणी भेट दिले नाही. शेवटी सायंकाळी सात वाजता दरम्यान युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष गोवर्धन निनावे यांना फोन आला आणि त्यांनी लगेच संघटनेचे कृणाल तांडेकर यांच्यासोबत घटनास्थळी पोहोचले आणि लगेच डॉक्टरांना बोलावून त्या गायीवर उपचार करण्यात आला आणि गोवर्धन निनावे यांच्या मदतीने त्या गायीला मुजबी येथील गौशाळेत पाठविण्यात आले आणि त्या गायीचा जीव वाचला. यावेळी युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष गोवर्धन निनावे, कृणाल तांडेकर, मंथन बेदरकर, बांते आणि भोजापूरच्या लोकांनी सहकार्य केले.